त्र्यंबकेश्वर पंचायत समितीवर सीटूचा मोर्चा. शालेय पोषण आहार कामगार संघटनाच्या सीटूच्या वतीने तालुक्यातील पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी पंचायत समितीवर मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. हा मोर्चा सीटूचे जिल्हा सेक्रेटरी कॉम्रेड देवीदास आडोळे, पोषण आहार संघटनेचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड कल्पनाताई शिंदे, comrade Vijay Darade, comrade Datta Rakshe, comrade Arvind Shahapure, comrade Eknath Lone, comrade Palve, comrade Mondhe, comrade Wagh यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात येऊन मोर्चाचे निवेदन गट विकास अधिकारी श्री गजानन लेंडेकर व सूर्यवंशी साहेब यांना देऊन खालील मागण्या करण्यात आल्या आहेत. शालेय पोषण कर्मचाऱ्यांना जाहीर केलेली 1000 रुपये मानधन वाढ त्वरित देऊन दर महिन्याला मानधन देण्यात यावे व किमान वेतन 26,000 रुपये करावे, 5,000 रुपये बोनस देण्यात यावे व वर्षाला 2 ड्रेस द्यावे आणि पोषण आहार व्यतिरिक्त दुसरे कोणतेही काम देऊ नये. तसेच कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्याची धमक्या देणे बंद करावे व पोषण आहार कामगारांना सरकारी दर्जा देऊन कायम करावे आणि शिक्षकांकडून अपमानास्पद वागणूक देणे बंद करावे. या मोर्चाप्रसंगी उपस्थित शालेय पोषण आहार समिती कर्मचारी उपस्थित होते. Girna varta न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.